9 वाजणार आहेत मित्रांनो आणि आता आपण आहोत पिंपरी मेट्रो स्टेशनच्या इथे. आपण जस्ट ट्रिप एक शेवाळे सेंटरला सोडलेले आहे, 82 रुपये घेतलेले आहेत. तर आता आपण फिनोलेक्स कंपनीच्या बाजूला येऊन थांबलेलो आहोत. इथून ट्रिप पडतात आहे, पण मोठमोठे ट्रिप्स पडतात आहे. आणि indriveला सांगायचं, आपल्यापैकी बरेच ड्रायव्हर असतील, ते मोठ्या मोठ्या ट्रिप्स मारत असतील, तर त्यांच्यासाठी indrive ॲप चांगलं आहे मित्रांनो. आता मी तुमचा फायद्यासाठी सांगतोय, माझा काही फायदा नाही आहे त्याच्यात. indriveचं प्रमोशन करत नाही आहे मी. आणि जर मोठे ट्रिप्स मारणारे असतील त्यांचा फायदा होईल indrive ॲपमुळे, मला एवढंच सांगायचं आहे तेवढं. तर बघा, तुम्हाला जर मारायचं असेल तर तुमची मर्जी. तर आता मी एक बुकिंग उचललेली आहे उबरचीच, DY Patil medical college आहे जे पिंपरीला आहे तिथलं. तर मी आता खराळवाडीत आहे, मला लोकेशनवर मी आलो आहे. तर त्या मॅडम काय म्हणतात, मला महिंद्रा अँथियामध्ये यायचं. हे लोकेशन दाखवले खराळवाडीत. तर असं होतं बऱ्याचदा मित्रांनो, मी काही जाणार नाही आहे. ते तिचं बोलणं मला आवडलेलं नाही आहे कस्टमरचं. म्हणजे मैं क्या करू भैया, uber की गलती है, ऐसा है वैसा है. तू मॅन्युअली लोकेशन टाक ना, उबरची गलती आहे सांगते, मॅन्युअली लोकेशन टाक, महिंद्रा अँथिया टाक, D4 building टाक, सगळी येतं. यांना कसं असतं की लोकेशन आहे ना ते GPS through पकडतात हे लोक, म्हणजे अतिशहाणे बनतात. त्याच्यामुळं ती जर व्यवस्थित प्रेमाने बोलली असती तर आपण गेलो असतो, पण आपण काही जाणार नाही आहे, कारण ते आपल्याला त्यांचं म्हणजे मला ज्यांचं बोलणं आवडत नाही मी त्यांची ट्रिप उचलत म्हणजे उचलल्यावर ॲक्सेप्ट केली तरी मी कॅन्सल करून टाकतो. कारण गिव्ह रिस्पेक्ट टेक रिस्पेक्ट आपल्याकडे असं असतं. तू नीट बोलली तर आपण तुझ्यासाठी काही बी करू, तू जर आपल्याला थोडं रॉंग बोलली आपण काहीच करणार नाही तुमच्यासाठी. तर ठीक आहे, कॅन्सल करूया, 5 मिनटं वेट करूया, भरेल ते पुढं पेनल्टी काय असेल ते तिचं तिचं. तर मित्रांनो आता आपण आहोत, हे बघा सोसायटी अशोक पिरामल ग्रुप, एक किवळेमध्ये मामुर्डी. तर आता इथून बुकिंग उचलली, एक ट्रिप उचलली छोटीशी सिम्बायोसिस कॉलेजची. तर मित्रांनो आपण याच्या अगोदर होतो पिंपरी. तर आपण आता ह्याच्या अगोदर पिंपरीला होतो. पिंपरीवरून आपण कुठली सोसायटी आहे त्याची, अजमेरा कॉलनी, इथून आपण डायरेक्ट हे ट्रिप उचलली स्टेडियम. तर स्टेडियमच्या इथं आणून सोडले आणि indriveला का ट्रिप होती, तर 190 रुपये कॅश घेतलेले आहेत आपण त्यांच्याकडून. तर आता बघूया इथून 5 मिनटं तर होऊन गेलेले आहेत, कस्टमर कधी येतं ते बघूया. तर मित्रांनो बघा, हे सिम्बायोसिस कॉलेज आहे ना रावेतचं, किवळ्याचं, त्याच्या समोरचं वडाचं झाड आहे बघा किती मोठं आहे. तर बरेच वर्ष जुनं झाड आहे. आणि इकडे हे सिम्बायोसिस कॉलेज आहे पूर्ण समोरचं दिसत असेल तुम्हाला बोर्ड. ही आपली रिक्षा.
तर मंडळी, 231चा सीएनजी भरलाय आपण निगडी भक्तिशक्तीच्या इथला पंपावर. तर आता बघूया, सीएनजी फुल झालेला आहे आणि आता बघू एखादी ट्रिप मारून घरी जाऊ, जेवण करू. मित्रांनो, 12:30 वाजलेले आहेत आणि आता आपण घरी चाललेलो आहे, भूक लागलेली आहे. तर बिझनेसचं बोलायचं झालं तर उबरला आपण 9 ट्रिप मारल्यात आणि वरवर आपण ट्रिप कमी कमी होत चालल्यात आपल्या. कारण तुम्हाला सांगतो, आपण आउटसाईडच्या ज्या ट्रिपा उचलतो ना तिथून रिटर्न ट्रिप लागत नाही. त्याच्यामुळं तिथं काय होतं की टाईम जातो आपला, वरतून रिटर्न ट्रिप वेळ जातो आणि ट्रिप पडत नाही, मग त्याच्यात नुकसान होतं. कारण आणि अशा ठिकाणी जायचं ट्रिप उद्यापासून जिथून तुम्हाला कंटिन्यू ट्रिप पडत राहतील. जसं की आता मी गुरुद्वारा चौकात राहतो तर तिथून मला वाकड साईड चांगली पडेल, पण मी आता 3 ते 4 दिवस झालं मेट्रो स्टेशन साईडला जातोय. तर त्यांनी काय होतं मित्रांनो, टाईम जातो, वेळ जातो आणि ट्रिप पडत नाही, पैशाचं नुकसान होतं, टाईमचं नुकसान होतं. तर उद्यापासून तसं करूया. आता बिझनेसचं सांगतो तुम्हाला, 9 ट्रिप मारल्या, 543 रुपये आपण उबरला केलेत फक्त. आणि एक indriveला ट्रिप मारली 190 रुपयाची होती. आता प्रायव्हेट बुकिंग 110 रुपयाच्या होत्या, ज्याच्यामध्ये एक 70 रुपयाची आणि एक 40 रुपयाची बुकिंग. तर ती 70 रुपयाची होती, त्यांना मी त्यांच्या मुलाला शाळेत जायचं सोडलं होतं, त्यांनी ते लगेच मला रिटर्न म्हणले की रिटर्न पण जायचं आहे. मग मी त्यांना परत घेऊन बसवलं आणि सोडलं, तर 70 रुपये दिले त्यांनी. तर असं नाही की मित्रांनो मला ट्रिप पडत नव्हते, मला भरपूर ट्रिप पडत होत्या, पण ज्याचा मेन एक मुद्दा होता की रेट कमी पडत होता आणि मोठमोठ्या ट्रिपा पडत होत्या. आता indriveला तर मला जवळजवळ 10-12 ट्रिपा वाजल्या असतील मोठ्या ट्रिप्स पण आपण काही तिकडे जात नाही मोठ्या ट्रिप्स मारायला. तर ठीक आहे, आता किती भाव, 543, 643, 743, जवळजवळ 800 रुपये झालेले. आणि संध्याकाळी बघू आता 4 वाजता येऊ आणि रात्री 9, 9:30 वाजेपर्यंत 11 ट्रिप उबरला आणि इतर काय होतील प्रायव्हेट बुकिंग त्या मारूया. चला तर मग भेटूया जेवल्यानंतर मित्रांनो. तर मित्रांनो, हे समोर DY Patil दिसतंय तुम्हाला. आता 4 वाजलेत, आपण आलोय, कॉलेज सुटलेलं आहे आणि कस्टमर ट्रिप पण उचलली 109 रुपयाची आपण वाकडची. तर बघा तुम्ही, चांगलं कॅम्पस आहे आणि अर्धा निम्मा धंदा तुमचा माझा इथं कंप्लीट होतो दुपारच्या नंतरचा. 3392 बरोबर. हा.
6 वाजणार आहेत मित्रांनो आणि आपण बॅक टू बॅक 3 ट्रिपा 100च्या मारल्या आणि असंही नाही MT आलो वगैरे, कंटिन्यू ट्रिपा लागत गेल्या आणि आतापर्यंत तो आल्यापासून 4 ट्रिपा मारलेल्या आहेत आणि आता 5वी ट्रिप उचललेली आहे उबरची. कंटिन्यू ट्रिपा पडल्या तर बरं वाटतं मित्रांनो. आणि एरिया पण अशा एरियात जात जा तुम्ही की तिथून रिटर्न ट्रिपा भेटतात, नाहीतर आउटसाईडला जाऊन बसायचं आणि MT यायचं, त्याच्यात लॉस होतो आपला. तर चला तर मग 5वी ट्रिप उचलली आपण. आता आपण धर्मारा चौकात आहे, DY पाटीलपासून परत एक ट्रिप उचलली समीर लॉन्सची. तर त्यांना सोडून येऊ आणि बघूया किती भेटतात आपल्याला. आता जस्ट एक ट्रिप संपवलेली आहे मित्रांनो. तर 103 रुपये भेटलेले डांगे चौकात आपल्याला आकुर्डी स्टेशनपासनं. तर ठीकठाक भाडं भेटले, काय कमी पण नाही आणि जास्त पण नाही. तर आता हे मेन पॉईंट आहे, इथून आपल्या साईडचं भाडं उचलणं हेच राहील. तर आता आपल्याकडे एक फोटो शिल्लक आहे, तेच वापरू आपण. उबरवाला आपल्यावर जास्तच खुश आहे मित्रांनो. आता हे बघा, आपल्याला 5वी ट्रिप संध्याकाळपासून म्हणजे 3:30 वाजल्यापासून 5वी ट्रिप 100च्या वरची दिलेली आहे. कस्टमर आलेले आहे, बघूया आता निगडीची ट्रिप आहे. मित्रांनो 8 वाजलेले आहेत आणि आतापर्यंत 18 ट्रिप मारलेले आहेत आपण. आणि 2 ट्रिप मारण्यासाठी आपण गोटू लावले इस्कॉन मंदिर रावेत. तर नशीब चांगला असेल तर ट्रिप वाजल, नाहीतर मग अवघड काम होईल. कारण घरून सारखा बायकोचा फोन येतोय, घरी ये, घरी ये, घरी ये, घरी ये. आता तिला काय सांगणार बाबा, 2 ट्रिप जर नाही मारल्या तर आजचा पूर्ण दिवस वेस्ट आहे, पूर्ण वेस्ट. त्याच्यामुळं 2 ट्रिप मारल्याशिवाय घरी नाही जायचं. आई बोलू दे, नाहीतर बायको बोलू दे, नाहीतर कोणी बोलू दे. कारण पैसा आता सध्या माझ्यासाठी, 2 मुली झाल्यात मला, तर पैशापेक्षा जास्त इम्पॉर्टंट माझ्यासाठी काही नाही. कारण मित्रांनो, जेव्हा आपली मुलगी आपल्याला म्हणेल पप्पा मला हे पाहिजे आणि आपल्याकडे जर पैसे नसतील तर आपली म्हणजे खूप घाण अवस्था, एक तर म्हणजे बाप म्हणून माझी खूप घाण अवस्था होते अशी, पण असं आजपर्यंत झालेलं नाहीये की बाबा माझी मुलगी मला म्हणते पप्पा मला हे पाहिजे आणि मी तिला दिलेलं नाहीये. तर हो, त्याच्यासाठी मी सांगतो तुम्हाला की नुसतं काम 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 केलं पाहिजे. कारण आता पैसा इम्पॉर्टंट आहे, पैशाशिवाय काही इम्पॉर्टंट नाही आहे. पैसा नसेल तर तुम्हाला तुमचे आईबाप ही विचारत नाही, बायको तर लांबचीच गोष्ट आहे, बायको पोरं कोणी विचारत नाहीत पैसे नसल्यावर. त्याच्यासाठी स्वतःचा बँक बॅलन्स वाढवायला आणि त्याच्यासाठी नीट काम करायचं. असं नाही की काही झोलझपाटी करून काहीतरी करायचं, त्याचा काही उपयोग नाही, टिकत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं मेहनत करा, पैसे कमवा.
आणि आपली 20वी ट्रिप कंप्लीट झालेली आहे. 300 रुपये आपण इन्सेंटिव्ह घेतलेला आहे. तर बिझनेस किती झाला ते तुम्हाला दाखवतोच मी. तर आपण 20 ट्रिप ह्याला उबरला मारले, एक ट्रिप इनड्राईव्हला मारली आणि अशा किती 3 ते 4 ट्रिप, 3 ट्रिप मारल्या प्रायव्हेट, ज्याच्यामध्ये 150 रुपये काहीतरी झालेले आहेत आपले प्रायव्हेटचे. आणि याचा indriveचा झाला 190 रुपयाची एकच ट्रिप मारली होती आपण. आणि indriveला भरपूर ट्रिप पडतात ते. आणि उबरचं तर 20 ट्रिप मारलं, तुम्ही विचार करा उबरला किती धंदा असेल ते. उबरला स्वस्त असल्या कारणानं भरपूर बिझनेस आहे. तर ठीक आहे, आपल्याला 9 वाजलेत मित्रांनो. आज आपण 4 वाजता आलो होतो ऑनलाईन, तर 4 ते 5 तासात आपल्याला 11 ट्रिप मारलेत आपण. पण खूप वेळ लागला, कारण जवळजवळ 3 ते 4 तासात एवढ्या ट्रिप व्हायला पाहिजे. पण कधी कधी कमी जास्त असतो धंदा, कधी डिमांड कमी असते, कधी जास्त असते. ठीक आहे, तर तुम्हाला दाखवतो मी आता किती बिझनेस झालेला आहे आपला.
तर बघू शकता मित्रांनो, 20 ट्रिपला 40 पॉईंट घेतलेत आणि 1724 रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे. आता ही लास्टची ट्रिप होती 44 रुपयाची. अर्निंग मध्ये जाऊया. अर्निंग मध्ये गेल्यावर बॅलन्स बघा 184 रुपये होते, म्हणजे आपल्याला 300 रुपये भेटले. त्याच्यामधले किती आहेत हे वरचे 120 रुपये काहीतरी इन्सेंटिव्ह आपल्या ह्याच्यामध्ये कट झाले कमिशन मध्ये. तर आता कॅश आउट करूया आपण. आपल्याला इथं किती 5 कॅश आउट आहेत मित्रांनो. आता तर बघा ते काढून घेतले आपण 180 रुपये इन्सेंटिव्हचे राहिलेले ते. तर काची
हिंदू शक्ती.
3000 2 दिवसात केलं, किती केलं 3227 रुपये. हे 182 रुपये काढून घेतले आपण. indriveचं एकच ट्रिप मारले आपल्याला आपण 190 रुपये. आणि हे बघा CNG 231 रुपयाचा. आणि हे बघा आज फोन पे ला किती अमाऊंट घेतली आपण, हे 1362 रुपये आणि 80 का 100 रुपये गुगल पे मध्ये. तरी सेटल नाव करूया आता. आता कशाला आपले पैसे दुसऱ्याला ठेवायचे, सेटल नाव. ओके, हे पण येतील. तर 1724 तुम्ही बघितलं उबरचे आहेत, 190 indriveचे आहेत, 150 रुपये प्रायव्हेट बुकिंग आपण 4-5 भाडे मारले होते त्याचे, 231 CNG. हे बघा पैसे आले आपल्या अकाउंटला. तर 1833 आजचा प्रॉफिट आहे आपल्याला. तर तेही किती तासात बघूया आपण.
हे बघा, 9 तास 22 मिनिटं, म्हणजे जवळजवळ 10 तास पकडा, आपण 10 तास काम केलेलं आहे.
तर 10 तासात आपण आज 1800 रुपये प्रॉफिट घेतलेला आहे. 1700 रुपये तर उबरला झाले आणि 190 आणि ह्याचे 150 रुपये प्रायव्हेटचे, 190 रुपये आपण indriveचे मारलेले आहेत. तर ठीक आहे, चांगला बिझनेस झाला आहे. थोडा आज जास्त पळावं लागलं आपल्याला आणि जास्त तास द्यावे लागले आपल्याला कामासाठी. तर ठीक आहे, एवढं नॉर्मलच आहे. 10 तास म्हणजे कोणी आजकाल नॉर्मल काम करतात 10 तास. तर मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल, धन्यवाद, thank you. आपण आता तुम्ही जर नवीन भेट देत असाल आपल्या चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.